तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा किती दमी भरून गेले मी चालू चालू. तर आता हे पाहिजे किती जंगल आहे, पुरं जंगलच जंगल आहे. ते तुमच्या दाजी चालले पुढे. ते हे पहा पुरं जंगलातून चाललो. तर पायी पायी याचं कारण म्हणजे काय झालं, आमची गाडी ना खराब होऊन गेली, तर तिला सुधरावला टाकेले. तर त्याच्या ना असा पायी पायी जाणं लागू राहिलं. तर पहा किती भयान रस्ता आहे आमच्याकडं, तुम्हाला दाखवते मी हे पहा. तर पुरा <laughs> काय झालं वा, ते पुढे चालले होते. तर आता काय नाही, इकून बी रस्ते आता काय उरवले बा तुम्हाला दाखवते मी. तर असं गारा व्हायला तिने, तर पलीकडून बी रस्ता व्हायला, पण मग काय झालं गाऱ्याच्या ना काय उरवलं, तिकडून बी रस्ता आहे पलीकडून, पण मग गाऱ्याच्या नाही बा. तर गाऱ्या तिकडून बी रस्ता आहे बा, केवढा डाबरी तुम्ही इथून सनी. तर असंच पुरा गारा आहे आता इथून तिथून. तर काय होईल तिथे ट्रॅक्टर जायला ना, त्याचे ना असा गारा झाला ते पुरा. ते पा असंच पुरा गारा होईल, कारण की काय होईल आता पाऊस पडला होता ना, तर पावसाचे ना आता हे जे झाडाचं पाणी राहते बा, ते हे पाणी पुरं खाली पडलं का मग त्याच्यामध्ये काय होऊन जातं, गारा होऊन जातं ना. आता ऊन तर पडेल आहे, पण मग काय उरायला वाळत नाही ते. तर आम्ही सहसा करून पहिली गोष्ट आहे पै पै येतच नाही, पण मग आता काय करा, ती गाडी झाली खराब, त्याचे ना पै पै येणं लागलं. तर इकडे वाघ बी राहतो बरं का. तर आता इतकं जंगल म्हणल्यावर आता जास्त करून लोक गाडीवरच येत्या, पै पै तर कोणी सहसा करून येतच नाही. हे बघ किती जंगल जंगल आहे असं पुरं इकडून बी. तर पुरी अशी घनदाट झाडीच झाडी ती पुरं. तर इथेच फक्त थोडी गाड चाकुरी मधून सनी. तर पलीकडून बी रस्ता आहे, पण मग ते काय झालं थोडा शॉर्टकट पडतो होतं म्हणून मधून सनी घुसलो होतो. तर आम्ही पै पै येतच नाही, पण मग आता गाडी खराब झाली त्याच्यामुळं आम्हाला पै पै येणं लागलं, नाही तर मग गाडीवरच येतं माणूस. तर आता मधून कोणी येतच नाही जास्त करून सनी. तर इकडं वाघ बी राहतो राहतो म्हणजे दिसला होता वाटतं एकदा दोनदा. आम्ही तर येत नाही ना इथून सनी जास्त करून सनी. ते पा पुरा गाराच गारा आहे आता. ते पा किती फारच ती. तर पुरा इकडं असं झाडच झाड आहे ना, तिकडून आहे ना ते झाडाच्या पलीकडून रस्ता आहे एक पुन्हा डबल. ते पा तर पुरा असं इकडे. त्याच्यामध्ये भरपूर सीताफळाची झाडं ते बी भरपूर आहे याच्यामध्ये.
तर पुरं असं इथे म्हणलं तर असं अंधार अंधार दिसू राहिला पुरं. कोणी म्हणले टाईम झाला पण पण काही टाईम नाही झाला एवढा. तर सीताफळाची ते बी झाडं भरपूर आहे त्याच्यामध्ये, पण मग आता काय व्हायले ना, दिसून नाही राहिले, हे जास्त पाला झाला तर. आणि रान तुळशी पाय याच्यामध्ये किती भरपूर आहे. हे पाय, हे रान तुळशीचे झाड आहे. हा तेच आहे हे बघ. तर हे वचक्यासाठी बी भरपूर कामं येतं बरं. हे असं पान राहतं त्याचं. तर कोणी कोणी शोक म्हणून दारात सुद्धा लावते हे झाडं. चांगलं राहतं लावणं, आपलं तुळशीसारखंच राहतं, काही वाईट नाही राहते झाड लावणं म्हणल्यावर. तर आपलं तुळशीसारखंच वास येतो या पानाचा बी सुद्धा. तर ते भरपूर गोष्टीला कामं येतं. तर आपण जर कधी खाजू येत असलं तर उन्हाळ्यामध्ये तर कोणी कोणी दारात लावतं ना, तर वचकं येत असलं तर त्याला सुद्धा लावते, त्याचा रस लावत्या, पाला चुरगळून असा हातावर कुठून बी लावलं तर तरी बी चालतं. तर भरपूर असं झाडं भरपूर आहे. आता काही काही काय वेळे काही काही तोडेल हे पा. तर असं पुरं जंगल जंगल आहे. ते इकडून बी हे बा, ही बी रस्ता इकडून बी पाऊल वाटे आणि इकडून बी गाड चाकुरी. पण मग गाड चाकुरीत काय वेळे पुरा असा गारा होऊन जायले आता. तर आता आमच्या घरापासून भरपूर लांब आहे यायला जायला, भरपूर म्हणजे भरपूर लांब आहे आता. तरी बी अजूक अर्ध्याच्या वर रस्ता पडला, तरी बी अजूक गंज लांब राहिलं घरी इथून सनी. जास्त पाऊस असला तर काय होतं, आता हे जे पाणी येतं ना पुरं, तर डोंगराचं पाणी मग इथून सनी हे पा, तर हे पा इथून सनी पुरं पाणी असं वाहतं. मग जास्त पाऊस पडला त्या वेळेस मग इकडून सनी पुरं पाणीच पाणी वाहत राहतं. तर पुरं डोंगराचं पाणी येतं, मग असं भरपूर रस्ते पाणी आलं बी. तर हे पा इकडून बी एक गाड चाकोरी, तर म्हणजे भरपूर रस्ते पाडून ठेवले इकडं. पुन्हा इकडे रस्ता आहे पुरे, मग जास्त जास्त झाडवणी नाही पा, तर कोणी इकडून जातं कोणी तिकडून जातं, तर भरपूर रस्ते त्याला जायचं बी काही हे नाही. तर आता आलं वाटावर, आता निघली पुरी फाराष्टी, तरी बी अर्ध्या फाराष्टीतच घेतला होता व्हिडिओ, भरपूर लांब राहिला अजून. तर या पायी आले आता वाट, तर इथून सनी आहे रस्ता.